राज्यभरातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला उदंड अ, असा प्रतिसाद मिळत आहे आणि मला मनापासूनचं या विभागाची मंत्री म्हणून, या सगळ्या महिलांची एक प्रतिनिधी म्हणून निश्चितपणाने आनंद आणि समाधान आहे की राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, सन्मान्य उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि ज्यांनी हा अर्थसंकल्प सादर केला ते उपमुख्यमंत्री अजितदादा यांचे या निमित्ताने मी आभार मानेन की त्यांनी ही योजना आम्ही अ, आमच्या विभागाकडून प्रस्तावित झाल्यानंतर त्याला तातडीनेच मंजुरी दिली. सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांचं, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचं सुद्धा अतिशय बारकाईनं या योजनेअंतर्गत लक्ष असतं, कारण साधारणपणे अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांना या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे. त्याच्यामुळे आम्हाला निश्चितपणाने समाधान आहे की दर महिन्याला पंधराशे रुपये इतका निधी शासनाकडून डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला थेट डी बी टी होणार असल्याचा एक अ, नक्कीच अ, समाधान आणि आनंद वर्तवला जातो. आम्ही सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी जे लाभार्थी आहेत, ज्यांचे प्रस्ताव आहेत आणि त्यांना जर काही बँकांमध्ये खाती उघडण्यासाठी अडचण येत असेल तर निश्चितपणाने ती दूर करण्याची अ, सूचना ही त्यानिमित्ताने दिलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना जिल्हाधिकारी स्तरावर ज्या ज्या बँकांचे प्रतिनिधी आहेत त्यांना अ, तिथं त्यांच्या स्तरावर मीटिंग घेऊन त्यांना त्या सूचना देण्याचे सुद्धा आदेश हे अ, राज्य शासनाने दिलेले आहेत. एक दुसरी गोष्ट, आम्हाला जो या निमित्ताने प्रतिसाद मिळतोय त्याच्यामध्ये अनेक बँका किंवा इवन जिल्हा बँकासुद्धा अशा आहेत की ज्या स्वतःहून बँक बँकांमध्ये महिलांचे खाती उघडण्याची मोहीम ही सुरू करण्याच्या मानसिकतेमध्ये आहेत. अनेक जिल्ह्यांमध्ये तर तशा पद्धतीची सुरुवातही झालेली आहे. आज आपण इथं या ठिकाणी याची माणगाव तालुक्यामध्ये याची सुरुवात करत असताना अनेक बँकांचे प्रतिनिधी आलेले आहेत जे बँकेचं खातं अकाउंट इथं ओपन करतायत आणि तिथले तिथले जे जिल्हाधिकारी आहेत, आज आपले रायगडचे जिल्हाधिकारी असतील, यांनी या बँकांच्या सर्व प्रतिनिधींसो समवेत त्या संदर्भातली बैठक घेऊन ज्या या योजनेच्या अंतर्गत ज्या सूचना आहेत त्या दिल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे राज्यभर सुद्धा अशाच पद्धतीचं धोरण आपण त्या ठिकाणी घेतलेलं आहे. आम्ही सर्व बँकांना विनंतीपूर्वक सूचना करत आहोत की त्यांनी त्यांच्या इतर ज्या काही अटीशर्ती असतात त्या या योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत यांच्यासाठी त्यांनी त्या निमित्ताने काही मुभा या दिल्या गेल्या पाहिजेत, कारण अधिकाधिक महिला हे त्यांच्या स्वतःचं स्वतंत्र बँक अकाउंट उघडण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहेत. आणि मला एका गोष्टीचा विशेष आनंद आहे की आत्तापर्यंत ज्या माता भगिनींचे स्वतःचे अकाउंट नव्हते ते सुद्धा या योजनेचा लाभ, कारण दर महिन्याला पंधराशे इतका निधी वितरित होणार आहे किंवा त्यांच्या अकाउंटला जाणार आहे आणि म्हणून या योजनेचा लाभ घेण्याच्या दृष्टिकोनातून ते स्वतःचा हक्काचं स्वतंत्र अकाउंट ओपन करतायत, ही सुद्धा आमच्यासाठी एक अतिशय आनंदाची आणि समाधानाची बाब आहे.